विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इग्नाइट अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी सागर हांगे आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मागच्या 2-3 महिन्यामध्ये सातत्यानं विचारला जाणारा प्रश्न अर्थात विद्यार्थ्यांकडून तो म्हणजे येणाऱ्या काळामध्ये सरळ सेवेच्या माध्यमातून पदभरती होईल का, आणि जर झाली तर ती किती जागांसाठी असेल, कोणत्या कोणत्या विभागात असेल. आता हा प्रश्न विद्यार्थी का विचारतायत त्याच्या मागचं कारण देखील स्पष्ट आहे. ते म्हणजे 2023ला 2024ला खूप चांगल्या प्रमाणामध्ये पदभरती झालेली आहे. वेगवेगळ्या विभागाच्या जाहिराती आल्या, त्यामधून जागा भरल्या गेल्या, त्यात अनेक मुलांना नोकऱ्या मिळाल्या. काही मुलांचं थोड्या थोड्या मार्कांनी राहून गेलं, त्यातीलच ही सगळी मुलं आहेत जी आता हा प्रश्न विचारतायत. मग आता 2025ला भरती होणार का, तर 100% होणार. त्याचं कारण असं, आता सरकारमध्ये जे काही निर्णय घेतले जातात त्या निर्णयांची अंमलबजावणी करण्याचं कामच मुळात ह्या प्रशासकीय व्यवस्थेवर आहे. आणि या प्रशासनामध्ये अनेक अधिकारी काम करतात, अनेक कर्मचारी काम करतात. आता होतं काय, दरवर्षी यातील अनेक अधिकारी कर्मचारी हे निवृत्त होत असतात. काही अधिकारी कर्मचारी हे स्वेच्छानिवृत्ती घेतात. बऱ्याच अधिकारी कर्मचाऱ्यांचा मृत्यू देखील होतो. ह्या सगळ्या गोष्टींमुळे दरवर्षी त्या त्या डिपार्टमेंटच्या जागा रिक्त होतात आणि नवीन जागा ह्या भरल्या जातात. आता अलीकडच्या काळामध्ये लोकसंख्या वाढते आहे, त्यामुळे वाढलेल्या लोकसंख्येचा ताण देखील प्रशासनावरती येतोय. त्यामुळे नवीन बिंदू नामावली बनवून जागांमध्ये सुद्धा वाढ केली जात आहे. यामुळे सुद्धा नवीन नवीन रोजगाराच्या संधी निर्माण होत आहेत. या सगळ्या गोष्टींचा एकत्रित विचार केला तर दरवर्षी जागा ह्या निघतच असतात. फक्त कधी कधी काय होतं, इलेक्शन आलं, आचारसंहिता आली तर त्या भरती प्रक्रियेला अडथळा निर्माण होतो. पण ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवल्या तर दरवर्षी ह्या कमी जास्त प्रमाणात का होईना पण भरती प्रक्रिया होत असतात. मग 2025 याही वर्षामध्ये निश्चितपणे भरती प्रक्रिया राबवली जाईल. त्यामुळे इथून मागच्या काळामध्ये थोड्या थोड्या मार्गाने तुमचं राहून गेलं असेल तर इथून पुढे तुमचं सिलेक्शन होण्याची शक्यता जास्त आहे, कारण तुम्ही अभ्यास केलेला आहे. किंवा नवीन विद्यार्थ्यांनी जरी अभ्यास आता सुरुवात केली तरी येणाऱ्या काळामध्ये ते कुठलीही एक्झाम देऊन सिलेक्शन त्यांचं होऊ शकतं. कारण अनेक सरळसेवा परीक्षांचा व्हिडिओज घेत असताना मी नेहमी एक वाक्य वापरतो की सरळसेवा परीक्षांचा म्हणजे ह्या सगळ्या सरळसेवा परीक्षांचा आपण जो अभ्यास करतो त्याचा फायदा म्हणजे काय माहिती आहे का, की सरळसेवा परीक्षा तुम्ही कुठली द्या, अभ्यासक्रम एकच आहे. अर्थात मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित बुद्धिमत्ता आणि GKGS ह्या एकाच अभ्यासक्रमावरती तुम्हाला अनेक परीक्षा देता येतात. म्हणजे अभ्यासक्रम एक आणि अनेक परीक्षा आपण त्यातून देऊ शकतो. मग त्याच्यामध्ये तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, आरोग्य विभाग असेल, ZP असेल, भरपूर म्हणजे भरपूर नावं घेता येतील. सगळ्या परीक्षांचा सिलेबस हा सेम असतो. त्यामुळे सरळ सेवेचा एकदा आपण व्यवस्थित अभ्यास केला तर त्याच्यावरती वेगवेगळ्या परीक्षा आपल्याला देता येतात. तर आता आपल्याकडे एक माहिती आपल्या समोर आलेली आहे की त्याच्यामध्ये एकूण प्रत्येक संवर्गामध्ये म्हणजे गट अ, ब, क, ड मध्ये एकूण किती जागा आहेत, त्यापैकी किती भरल्या गेल्यात आणि किती जागा रिक्त आहेत ही माहिती आपल्या समोर आलेली आहे. ही माहिती तुमच्यापर्यंत देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की किती जागा रिक्त आहेत आणि मग येणाऱ्या काळामध्ये कोणत्या कोणत्या जाहिराती येऊ शकतात. बघा, आता या ठिकाणी जर आपण विचार केला राज्यातील विविध संवर्गातील पदे व रिक्त पदे. आता गट अ चा विचार केला तर गट अ मध्ये टोटल 43,219 पदं आहेत, त्यापैकी 27,664 पदं ही भरली गेलेली आहेत. रिक्त पदं आहेत 15,615. आता रिक्त पदं आपल्या दृष्टीने जास्त महत्वाचे आहेत, लक्षात घ्या. त्यानंतर गट ब चा विचार केला तर 74,047 पदं आहेत, त्यापैकी 44,149 भरलेली आहेत, रिक्त पदं आहेत 29,898. गट क चा विचार केला तर एकूण पदं आहेत 4,83,895, भरलेली आहेत 3,48,238. मग रिक्त पदं किती आहेत तर रिक्त पदं आहेत 1,35,657, लक्षात घ्या. त्यानंतर गट ड आपल्या दृष्टीनं म्हणजे सरळसेवा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची गोष्ट. गट ड मध्ये 1,23,583 पदं आहेत, यापैकी 64,850 पदं भरलेली आहेत. तर रिक्त पदांची संख्या गट ड मध्ये आहे अजूनही 58,733, 58,733 पदं ही वेगवेगळ्या विभागामध्ये आहेत, जी पदं रिक्त आहेत, जी पदं भरायची आहेत, हे लक्षात घ्या. त्यामुळे अजूनही टोटल रिक्त पदांचा विचार केला तर प्रशासनामध्ये महाराष्ट्राच्या 2,36,802 पदं अजूनही रिक्त आहेत, हे लक्षात घ्या. त्यामुळे आता ही सगळी पदं येणाऱ्या काळामध्ये भरायची आहेत, त्यामुळे वेगवेगळ्या विभागाच्या जाहिराती इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा येणं अपेक्षित आहे. त्यामध्ये मग वेगवेगळ्या महानगरपालिकांच्या भरती असतील, नगरपालिकांच्या भरती असतील, झेडपींच्या भरती असतील, आरोग्य विभागाची भरती असेल. आता सध्या लेखा व कोषागार विभागाची भरती प्रक्रिया ही दोन प्रशासकीय विभागांच्या जाहिराती आलेल्या आहेत, बाकीच्या आता येणारच आहेत. येणाऱ्या काळामध्ये पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, ग्रामसेवक भरती असेल, ह्या सगळ्या भरती प्रक्रिया पुढच्या काही दिवसांमध्ये, महिन्यांमध्ये राबवल्या जाणार आहेत. तेव्हा जोरदार अभ्यास चालू ठेवा, अभ्यासामध्ये कुठल्याही प्रकारे खंड पडू देऊ नका, कारण अभ्यास जर आपण चांगला केला तर त्या अभ्यासाचा नक्कीच आपल्याला कुठे ना कुठे फायदा होतो. अभ्यास ही अशी गोष्ट आहे जी कधीच वाया जात नाही, त्यामुळे आत्ताच अभ्यास करून ठेवा. हा शांततेचा काळ आहे, आत्ता केलेला अभ्यास हा निश्चितपणे ज्यावेळेस जाहिरात येईल त्यावेळेस तुम्हाला फक्त रिव्हिजन करायचे आहे आणि मग त्यावेळेस या अभ्यासाचा तुम्हाला फायदा होईल, हे लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रांनो, इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून सरळसेवा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही एक आपली सरळ सेवेची सर्वसमावेशक बॅच आहे. TCS IBPS पॅटर्ननुसार ज्या परीक्षा होतात, आता अलीकडच्या काळामध्ये सगळ्या सरळसेवा हे TCS IBPS कडूनच होतात, त्यामुळे TCS IBPS पॅटर्नवरती आधारित जो काही सिलेबस आहे तो सगळा सिलेबस या बॅचमध्ये कव्हर केलेला आहे. तेव्हा ही बॅच नक्कीच तुम्हाला खूप उपयोगी ठरेल. आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांना इग्नाइट अकॅडमीच्या बॅचेसचा फायदा झालेला आहे, तुम्हालाही निश्चितपणे फायदा होईल. बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट उपलब्ध आहेत, PDF स्वरूपात नोट्स आहेत, रेकॉर्डेड लेक्चर आहेत आणि किती वेळा लेक्चर तुम्ही पाहू शकतात एक वर्षापर्यंत, हे लक्षात घ्या. त्यामुळे इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करा आणि अशाच पद्धतीनं सरळ सेवेचे सर्व महत्त्वपूर्ण अपडेट्स जाणून घेण्यासाठी आजच इग्नाइट अकॅडमीचे हे YouTube channel subscribe करा.